पैठण येथील सामाजिक कार्यकर्ते अतिष गायकवाड यांच्यावर अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी भ्याड हल्ला झाला होता आणि आठ हल्लेखोरांनी सत्य अतिष गायकवाड यांना बेदम मारहाण केली होती आणि त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील उग्या रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहेत. पण मात्र अतिष गायकवाड हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांना नेमकी मारहाण कोणी केली, काय केली, कशामुळे केली या सगळ्या गोष्टींचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र अठ्ठावीस मे रोजी झालेल्या हल्ल्यामध्ये जे संशयित आरोपी होते त्या आरोपींचे फोटो आता समोर आलेले आहेत आणि त्या माध्यमातून त्यांची ओळख देखील पटवली जात आहे. आता हे आरोपी नेमके कोण आहेत, त्यांनी हल्ला नेमका का केला हे त्यांना पकडल्यानंतर समोर येणारच आहे. पण मात्र सध्या त्यांचे फोटो समोर आले असून या फोटोमध्ये त्यांचे चेहरे स्पष्टपणे दिसतात. आता या फोटोमध्ये तुम्हाला काही हल्लेखोर दिसत असतील आणि ते सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून समोर आलेले आहेत आणि यांनीच त्यांच्यावर हल्ला केला असं देखील सांगितलं जात आहे. आता यांचा तपास पोलीस करत आहेत की हे नेमके कुठले आहेत, काय आहेत याचा सखोल तपास पोलीस करणार आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं सामाजिक कार्यकर्ते अतिष गायकवाड यांच्यावर हा हल्ला केलाय, हा हल्ला नेमका कशामुळं केलाय, का केलाय हे त्यांना पकडल्यानंतर समजणार आहे. पण मात्र अतिष गायकवाड हे सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. शहराच्या विकासासाठी, शहरामध्ये रखडलेल्या अनेक कामांसाठी सरकारी योजनांचा लाभ गोरगरीब कष्टकरी जनतेला मिळण्यासाठी अतिष गायकवाड हे अतिशय पुढे असतात, सगळ्यांची मदत करतात. मग असा मनमिळाऊ व्यक्तीला नेमकी मारहाण कशामुळं झाली, का झाली असा देखील प्रश्न पैठण शहरामध्ये उपस्थित केला जातोय. आणि जे कोणी भ्याड हल्लेखोर आहेत त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई केली जावी अशी देखील मागणी पैठण शहरामध्ये केली जाते. आणि या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थच पैठणमध्ये कडकडीत बंद देखील पाळण्यात आला होता. आता ज्या पद्धतीनं संशयित आरोपींचे फोटो समोर आलेले आहेत, हे आरोपी नेमके कुठले आहेत, काय आहेत हे देखील आता पाहावं लागणार आहे. आता ज्या पद्धतीनं हे संशयित आरोपी अजूनही सापडलेले नाहीत, कदाचित ते पैठण शहरामधले नसून इतर कुठलचे तरी आहेत. मग इतर कुठं राहणारे हल्लेखोर पैठण शहरामध्ये येऊन त्यांच्यावर हल्ला नेमका का करतात, कशामुळं करतात, कोणाच्या सांगण्यावरून करतात, अशा वेगवेगळ्या चर्चा आणि वेगवेगळे प्रश्न सध्या पैठण शहरामध्ये निर्माण झालेले आहेत. आता यामागे नेमकं खरं कारण काय आहे हे पोलिसांनी तपास पूर्ण केल्यानंतर आणि आरोपीला पकडल्यानंतर समजणारच आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं एका सामाजिक कार्यकर्त्यावर भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा सर्वांनी निषेधच केलेला आहे. आता ज्या पद्धतीनं ही संपूर्ण घटना घडली आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.